भारतीय जनता पार्टीचा. आज वसमत विधानसभेमध्ये होत असलेल्या ह्या संघटन पर्व सदस्य नोंदणी अभियानाच्या अंतर्गत बैठकीसाठी उपस्थित, ज्यांनी आताच मार्गदर्शन केलं ते आपले जिल्हाध्यक्ष फुलाजीराव शिंदे साहेब, या ठिकाणी सुंदर असं मार्गदर्शन व्यक्त करून दाखवली. अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या धडाडीच्या महिलांच्या नेत्या आदरणीय उज्ज्वलाताई तांबोळी, उपस्थित ज्येष्ठ नेते श्रीकांत नाना देशपांडेजी, शिवदास गुडेवारजी, मिलिंद भाऊ यंबळजी, की ज्यांनी मी जेव्हा राजकारणात पदार्पण केलं तेव्हापासून मला वाटतं मिलिंद भाऊ आपण सोबत, डॉक्टर अवधूत शिंदेजी, सुदर्शन शिंदेजी, की मी आज 11ची वेळ दिली होती. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलं होतं की तामिळनाडूमध्ये सर्वात चांगली आरोग्य सुविधा तिथे पुरवल्या जातात, ते कशा पद्धतीने काम करतात हे तुम्ही जाऊन बघा. आणि आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची इच्छा आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा 5 किलोमीटरच्या आत चांगल्या सुविधा आपल्या प्रत्येक गावातल्या ग्रामीण भागातील व्यक्तींना देण्यात याव्यात. म्हणून 3 दिवसापासून मी तामिळनाडूचा चेन्नई, कांचीपुरम ह्या सगळ्या जिल्ह्यांचा दौरा केला, तिथल्या मंत्र्यांसोबत एक बैठक केली. मुख्यमंत्री साहेबांचे सचिव आपले परदेशी साहेब सुद्धा आमच्यासोबत होते, सगळे आरोग्याचे सचिव सोबत होते. आणि मग तिकडची सगळी यंत्रणा बघितल्यानंतर रात्री हैदराबादवरून चेन्नई हैदराबाद फ्लाईट पकडली. हैदराबादची फ्लाईट माझी 1 तास लेट झाली आणि मी 1:30 1:45च्या आसपास नांदेड पास करत होते. मग माझ्यासोबत माझ्या आपल्या जिल्हाध्यक्षा परभणीच्या महिला मोर्चाच्या डॉक्टर विद्याताई चौधरी, ज्या स्वतः गायनाकोलॉजिस्ट आहेत, त्यांना पण मी घेऊन गेले होते. मग त्या म्हणल्या, दीदी तुम्हाला सकाळी पुन्हा नांदेडला यायचे, कशाला आता परभणीला येता रात्री? म्हणून नांदेडमध्ये मुक्काम केला की वेळेत माझा कार्यक्रम सुरू झाला पाहिजे आणि मला वसमतकरांना भरपूर वेळ देता आला पाहिजे. मी 9:15 वाजताच अर्धापूरला जाऊन पोहोचली, पण तिथं सगळी काही व्यवस्था अजून लोक पण यायची राहिली होती, सगळे यायचे होते. मग तिथे ओळखी पाळखींच्या घरी चहा पाणी सत्कार, तिथल्या PSC भेटी दिली आणि मग 10:45 वाजता तिथला कार्यक्रम सुरू झाला. आणि सुंदर असा कार्यक्रम आपले नेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेबांची लेक जी पहिल्यांदा विधानसभेमध्ये आमदार झाली त्या श्री जयाताई चव्हाण यांनी सुंदर असा मेळावा, जॉब फेअर, नोकरी देण्याचा मेळावा ठेवला होता. एकदम स्टँडर्ड क्वालिटीचा आणि 150च्या वरती कंपन्या त्या ठिकाणी आल्या, 10,000च्या वरती मुलं मुली. आमचा कार्यक्रम सुरू ते जमल्यानंतर सुरू झाला. मग त्या कार्यक्रम पूर्णपणे संपल्यानंतर मला इथे यायला उशीर झाला, त्यामुळे मी तुम्हा सगळ्यांची क्षमा मागते.
पण बघा, जेव्हापासून आपली संपर्क मंत्री झाली तेव्हापासून मला हिंगोलीमध्ये यायचं आणि हिंगोली परभणी आणि हिंगोली आणि बोर्डीकरांचं नातं काही नवं नाही. हे नातं अनेक वर्षापासूनच आहे. म्हणजे जसं नानांनी सांगितलं, पण वसमत विधानसभेतले काही गावं, हिंगोली विधानसभेतले काही गावं हे माझे बाबा रामप्रसाद बोर्डीकर साहेब यांच्या विधानसभेतले सुद्धा होते. आणि जिल्हा मध्यवर्ती बँकमुळे तर आपलं एकमेकांचं सगळं काही येणं जाणं सोबती. परत विषय काढला आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आमदारकीचा सुद्धा, ते MLCचे सुद्धा एकच मतदारसंघ आपल्या असल्यामुळे हिंगोली परभणी काही वेगळं नाही. आणि मी सुद्धा हिंगोली परभणीला काही वेगळं समजत नाही. मी जरी पालकमंत्री परभणीचे असले आणि संपर्क मंत्री आपले असले तरी सुद्धा मी महिन्यातून 2 दिवस आपल्या हिंगोली जिल्ह्यासाठी द्यायचं ठरवलेलं आहे. आणि आज माझी इच्छा होती की वसमत शहरातले नगराध्यक्ष, नगरपालिकाचे CO, आपले BDO, आपले तहसीलदार, आपले पोलीस म्हणजे जे कोणी इन्स्पेक्टर असतील, PI असतील, पोलीस स्टेशन इन्चार्ज, त्यांच्यासोबत आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची बैठक घ्यायची, जेणेकरून पदाधिकारी आणि शासनाचे अधिकारी यांच्याशी समन्वय चांगला असला तर सगळ्या काही कामं होऊ शकतात. पण आज आपले काम वेळेअभावी हे सगळं होऊ शकलेलं नाही, पण पुढच्या चक्रेला निश्चितच आपण अशा बैठका सगळ्या घेणार. आणि महिन्यातून 2 दिवस, पूर्ण 2 दिवस हे मी हिंगोली जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सहकार्यांसाठी देण्याचं पहिलेच ठरवलेलं आहे. त्यामुळे आपल्याला वाटत असणार की 2 महिन्यातून 1 दिवस नाही, तर महिन्यातून 2 दिवस, कारण की पक्षाने जी संधी मला दिलेली, बघा दुसऱ्याच वेळेसची आमदार आहे मी. महायुती झाली, महायुतीमुळे अनेक आपल्याला सहन करावं लागलं आणि त्यात वसमतवाले तर बिचारे पहिल्यापासून मग लोकसभेला सगळी तयारी असताना, मतदार भारतीय जनता पार्टीला मतदान करण्यासाठी इच्छुक असताना सुद्धा कधी कधी युतीमध्ये आपल्याला काही गोष्टी आपल्या मनाविरुद्ध कराव्या लागतात. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, लोकसभेच्या वेळेला तर असं वातावरण होतं की हे महाविकास आघाडीवाले तर कुठल्या हवेत होते माहिती नाही, भारतीय जनता पार्टीची सरकार काही राज्यात येत नाही, अशा पद्धतीचं वातावरण होतं लोकसभेच्या वेळेला. आणि त्यामुळे जरी महाराष्ट्रामध्ये आणि खास करून आपल्या मराठवाड्यामध्ये, खास करून आता वसमतमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व इथं मोठ्या पदावरती कधी राहिलं नाही, पण लोकल बॉडीजमध्ये भारतीय जनता पार्टीला मानणारा मतदार आहे आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा उंचावर ठेवणारा या ठिकाणी कार्यकर्ता सुद्धा आहे, कुठल्याही नेत्याच्या मदतीशिवाय.
मग अशा वेळेला आता इथे जर संधी मिळाली असती तर निश्चितच आपण इथे सुद्धा विधानसभेमध्ये झेंडा फडकवू शकलो असतो. पण लोकसभेमध्ये अशा पद्धतीचं वातावरण झालं की मग आपल्या नेत्यांना सुद्धा महायुती करावी लागली आणि युतीमध्ये काही काही गोष्टी आपल्याला ऍडजस्ट कराव्या लागतात. बघा, 132 भारतीय जनता पार्टीचे आमदार निवडून आलेले आहेत. त्या महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा कुण्या एका पक्षाला एवढं मोठं यश मिळालं तर ते म्हणजे भारतीय जनता पार्टीला, ते पण आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि आपल्याला लाभलेले कामदार असे प्रदेशाध्यक्ष म्हणजे बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वामुळे इतकी सुंदर रचना बावनकुळे साहेबांनी करून ठेवली. बघा, आज आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 40 वर्षातली मी दुसरी भारतीय जनता पार्टीचे आमदार, एकदा गंगाखेडला कमळ फुललं होतं आणि त्याच्यानंतर जिंतूरमध्ये कमळ फुललं. जिंतूरमध्ये ते एवढं जातीय समीकरण इतके विचित्र आहेत की तिथं कधी कमळ फुलणार नव्हतं. परंतु देवेंद्रजींना पण तेच विशेष की पहिल्यांदा परभणी जिल्ह्यामध्ये कमळ फुललं, ते मेघनाच्या रूपाने कमळ फुललं. आज सुद्धा आम्हाला तिथं आपल्या इथं जसा संघर्ष, तसाही पालकमंत्री झाले तरी महायुतीच्या लोकांसोबत आपल्याला संघर्ष करावा लागतोय. प्रत्येक जण आपापला पक्ष वाढवण्यासाठी, प्रत्येक जण आपापल्या कार्यकर्त्याला ताकद देण्यासाठी आपापल्या परीने प्रयत्न करत असतं, पण त्यातून सुद्धा आपल्याला उभं राहायचंय. बघा, आज डबल इंजिनची सरकार आहे, केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजींची सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा आपले मुख्यमंत्री आहेत, भाजपाचे मुख्यमंत्री आहेत आणि त्या महाराष्ट्रातल्या जनतेला न्याय देणारं नेतृत्व म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांसारखं नेतृत्व लाभलेलं असताना आपल्याला आता दूर राहायचं नाही. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था कधी सुद्धा लागू शकतात. आता सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे केस, एप्रिल मे मध्ये लागू शकतात. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुका ह्या कोणाच्या निवडणुका आहेत? कार्यकर्त्यांच्या निवडणुका. मला बघा, आता मी काही भाषण नाही करत, पण थोडंफार आता आढावा घेते. अध्यक्ष साहेब, किती जण बूथ प्रमुख इथे बसलेले? शक्ती केंद्र प्रमुख ताई, उज्ज्वला ताई तरी महिला भगिनी झालेले नाही, त्यांना करून घेतलं. तर सदस्य का बनायचं आपल्याला? की बघा, आपला पक्ष म्हणजे ह्या भारतातला नाही तर जगातला सगळ्यात मोठा पक्ष, की ज्या पक्षाचे सदस्य, ज्या पक्षाचे कार्यकर्ते सगळ्यात जास्ती. पहिले चायनाचा होता, चायना रिपब्लिक पार्टी, आता चायनाला मागं टाकून आपला भारतीय जनता पार्टी हा जगातला सगळ्यात मोठा पक्ष झाला आहे. आणि आपले नेते, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे जगातले सर्वात लोकप्रिय नेते झालेले आहेत. कारण तुम्ही बघितलं, काल परवाच मोदीजी अमेरिकेला गेले, कशा पद्धतीने डोनाल्ड ट्रम्पनी त्यांचं स्वागत केलं. अभिमान वाटला की नाही? एवढा मोठा अमेरिकेचा राष्ट्रपती, बलाढ्य देशाचा, पण आपल्या देशाच्या पंतप्रधानासाठी सुद्धा स्वतः खुर्ची ओढतो, स्वतः त्यांच्यासाठी स्वागताला उभा राहतो. कशामुळे? तर हे 24 तास काम करणाऱ्या पार्टीचे नेतृत्व असं आहे की अंत्योदयला न्याय द्यायचं काम सातत्याने आपले पक्ष करत आहे. आणि त्याच पद्धतीने बघा, आपल्या पार्टीचं ब्रीदवाक्य काय? इथं मला इथं बसलेल्यापैकी किती जणांना राजकारणाची आवड आहे?
किती जणांना आपले तालुका अध्यक्ष डॉक्टर शिंदेंनी बोलवलं म्हणून आले सांगा बरं. आणि नाही, किती जण आपल्या तांबोळे ताईंनी सांगितलं, मला तर काही इंटरेस्ट नाही बाबा, आता चला ताई म्हणल्या म्हणून चला. का भारतीय जनता पार्टी किती जणांना आवडते म्हणून इथं आलात? सगळेच आहेत. बघा, आपल्याला सगळ्यांना राजकारणामध्ये रस आहे. का रस आहे? कारण आपल्या सगळ्यांना जनतेची सेवा करण्याचं चांगलं माध्यम हे आपल्या नेत्यांनी पटवून दिलेलं आहे. त्यांनी बघा, या देशामध्ये आणि या राज्यामध्ये जेव्हा जेव्हा